नागपूर महानगरपालिकेसाठी भारतीय जनता पक्ष आणि Eknath Shinde यांच्या शिवसेनेची युती झालेली आहे. यावेळी Eknath Shinde यांचे गटाचे उमेदवार आहेत योगेश गोन्नाडे यांना प्रभाग क्रमांक 5 या ठिकाणून उमेदवारी मिळाली आहे. खरं तर एक अतिशय दुःखद असा प्रसंग योगेश गोन्नाडे यांच्या घरी घडलेला आहे. काल त्यांच्या मातोश्रींचं निधन झालं आणि आज ज्यावेळी घाटावर अंत्यसंस्कार झाले त्यावेळी त्यांना त्या ठिकाणी शिवसेना पदाधिकाऱ्यांनी एबी फॉर्म आणून दिला. यांची मुलगी आहे योगेश गोन्नाडे यांची, ती सुद्धा प्रभाग क्रमांक 8 या ठिकाणून निवडणूक लढते आहे. पिता पुत्री दोघं पण या ठिकाणी शिंदे गटाचे उमेदवार आहे नागपुरातून. काय सांगाल, काय भावना आहे, नेमकं काय घडलं होतं आणि हा प्रसंग आला त्यानंतर कोण पदाधिकारी आपल्याकडे आले आणि कसं त्यांनी एबी फॉर्म आपल्याला दिला?
मी या 2-4 दिवसामध्ये आईच्या सेवेमध्ये होतो. आईची प्रकृती ठीक नसल्यामुळे त्यांच्या याच्यामध्ये मी दवाखान्यातच का होतो, पण मला ते आज अजिबात वाटलं नाही. काल आईचं निधन झालं आणि मी त्याच्यात गुंग होतो सगळ्यात आपल्या कामामध्ये. आज त्यांचा अंत्यविधी आम्ही झाला, अग्निसंस्कार झाले, त्याच्यानंतर घाटावरच पक्षश्रेष्ठींकडनं फोन आला की तुमची आम्ही तिकीट देतो आहे, तो एबी फॉर्म आहे तो आम्ही तुमच्याकडे पाठवतो आहे. तो माने साहेब किरणजी पांडव यांनी तो एबी फॉर्म माझ्या सुपूर्त ते घाटावरती केला. कार्यकर्ता आमच्या प्रेमलालजी भांदकर माजी नगरसेवक त्यांनी आणून दिलं आणि त्यांनी परत मदतही केली, कारण माझ्याकडे वेळ फार कमी होता. पण ते क्षणात माझ्या डोक्यातही नव्हतं की आज मला तिकीट कुठली येणार आहे. पण वरिष्ठ लोकांनी, जे आमचे नेते लोक आहे, नितीनजी गडकरी, Eknath Shinde, Fadnavis साहेब यांची या आणि प्रवीणजी दटके, आमदार कृपाल तुमाने, किरणजी पांडव, हे सगळ्यांनी मिळून आज बैठकीच्या माध्यमातून माझा जो निर्णय घेतला की यांना तिकीट द्यावी, तर त्यांचा मी आभारीच आहे, ऋणी आहे. पण ह्या सगळ्या कारणासाठी आईचा आज मृत्यू आणि आज अंत्यसंस्कार आणि त्याच वेळेस मिळणं म्हणजे आईचाही आशीर्वाद आम्हाला त्या ठिकाणी आहे, लाभला आहे असं आम्हाला वाटतं. आणि त्या माध्यमातून मला हा एबी फॉर्म मिळाला. पुढे या माध्यमातून आम्ही त्या प्रभागामध्ये अल्प समाज मोठ्या प्रमाणावर आहे आणि त्याच्यामुळे मी त्यांचं बहुतेक 30 वर्षापासून काम करतो आहे आणि समाजात काम करत असल्यामुळे मला त्या ठिकाणी बरेच लोकं नावाने ओळखतात गल्ली गल्लीमध्ये आणि त्यामुळे त्याचा फायदा मला या निवडणुकीत होणार आहे, मोठ्या प्रमाणात फायदा होणार आहे आणि आम्ही तिथून निवडून येऊ हे मात्र नक्की आहे. मोठे महाराष्ट्र सरकारने केलेले कामं जी आहेत हे नागपूर शहरामध्ये विकासाची कामं आहेत आणि त्या विकासावर आम्ही हे मतं मागणार आहोत. आणि त्यासाठी ज्या ज्या गोष्टी सरकारने केलेल्या आहेत त्या जनतेपर्यंत पोहोचवून ते आम्ही मतं मागण्याचा प्रयत्न करणार आहोत. पण अशाच वेळेस माझ्याही मुलीला हा एक प्रभाग 8मधनं आज उमेदवारी प्राप्त झाली. माझ्या केलेल्या कामाच्या त्याने ती ठसा आहे, याचा उपकार म्हणून ती पुन्हा एक दुसरी सीट आम्हाला त्या ठिकाणी प्रभाग 8मध्ये मिळाली. ती पण आताच फॉर्म भरून या ठिकाणी पोहोचलेली आहे.
नक्कीच आपल्यासोबत कृतिका योगेश गोन्नाडे आहे, यांची कन्या आहे. खरं तर अतिशय उच्च शिक्षित आहे. नागपुरातील VNIT या ठिकाणून ती सिव्हिल इंजिनियर झाली आहे. काय सांगशील, अतिशय दुःखद असा प्रसंग काल तुमच्या घरी घडला, आजींचं निधन आणि त्यानंतर पक्षाचा एबी फॉर्मच हातात आला, कसं बघते तू या?
जसं बाबांनी सांगितलं, खरं तर अपेक्षा नव्हत्या काहीच की आता काय, कारण मागचा मे बी एक आठवडा पूर्ण त्यात गेला आहे, सतत हॉस्पिटल्स आणि कॉल्स हे सगळं त्याच्यामध्ये. त्याच्यानंतर अचानक आज हे सगळं घडणं is blessing आणि त्याच एक ब्लेसिंगमुळे आज आम्ही दोघं पण या इथपर्यंत पोहोचलेलो आहोत असं मला आत्ता तरी वाटतं आहे. आणि प्लस कसं आहे की मी मागच्या 26, माझं वय 26 वर्ष, 26 वर्षांपासून जे बाबांना बघते, जे काम करतायत किंवा जे देत आहेत समाजाला, त्याच्या सगळ्यांचे उपकार म्हणून मला आज हे मिळालेलं आहे.
नक्कीच आपण बघितलं या ठिकाणी अतिशय दुःखद असा प्रसंग, परंतु त्यांच्या आईंचा आशीर्वादच म्हणावा असं त्यांचं म्हणणं आहे की या ठिकाणी घाटावर अंत्यविधी झाल्यानंतर, अंतिम संस्कार झाल्यानंतर शिवसेनेच्या शिंदे गटाच्या नेत्यांनी त्यांना त्या ठिकाणी एबी फॉर्म दिलेला आहे. कारण आज दुपारी 3 वाजेपर्यंतच एबी फॉर्म दाखल करायचा, म्हणजे उमेदवारी अर्ज दाखल करण्याचा आजचा शेवटचा दिवस होता महापालिका निवडणुकांसाठी. त्यामुळे घाटावरच योगेश गोन्नाडे यांना त्यांच्या मातोश्रींचा अंतिम संस्कार झाल्यानंतर शिवसेना शिंदे गटाच्या नेत्यांनी एबी फॉर्म दिलेला आहे. योगेश पांडे, नागपूर, Mumbai Tak.